Anjana Deore's Kitchen तुमचं स्वागत आहे.
ह्या ना काल सकाळी केलेल्या चपात्या आहेत, मग ह्या आता फ्रीजमध्ये ठेवून दिल्या होत्या. बघा अशा पातळ चपात्या करते मी, उरल्या ना. मग आता याचं काय करायचं, ह्या अशा एक तर सुगरा बुगरा करायचा, नाही तर मग काय करायचं, अशी चपाती घ्यायची आणि तिचं असं तुकडे करायचे. हे बघा असे, हे बघा असे तुकडे तुकडे करायचे. याला कोणी कुटके म्हणतं, कोणी पापडी म्हणता. असे तुकडे करून घ्यायचे. बघा दोन दिवसाची चपाती फ्रीजमध्ये ठेवली होती, तशी न तशी राहिली बघा, अजूनही नरमपणा आहे तिला. आता हिला कडक करायची आणि कशाबरोबरही खा, आणि नुसतं असं जरी खाल्लं ना तरी खूप छान लागते. आता बघा मी गॅस पेटवते, तव्यावर ना अशी तुकडे टाकायचे आणि त्याच्यावर ना असं थोडंसं तेल टाकायचं. हे बघा इतकंसं मीठ टाकायचं, वरूनच टाकायचं आणि कडक होऊ द्यायचे. हे बघा पाट्यावर वाटलेली मिरची आहे मी, आणि ही ना अशी थोडी थोडी टाकायची याच्यावर, लसूण पण नाही, लाल तिखट टाकायचं, खूप छान लागतं मग खायला.
हे बघा, मीठ टाकलं, तेल टाकलं, तुकडे केले आणि थोडे गरम झाल्यावर <clears throat> मिरची टाकली. मिरची म्हणजे वाटलेली मिरची पाट्यावर जाडी भरडी वाटायला लागते. आणि बारीक तुम्ही तिखट टाकलं ना, ते तिखट नुसतं लाल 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 दिसेल, तसं नको आहे. असं असं तिखट टाका की दिसतं कुठे दिसतं कुठे नाही दिसत, पण चव एक नंबर असते याला. हे बघा, थोडं तिखट टाकून लस लसूणची मिरची पण नाही टाकायची, नुसती मिरची वाटायची. बघा किती सुंदर झाले, कडक बघा किती आहे बघा, कसा आवाज येतो बघा, एकदम कडक झाले खारीसारखे. करून बघा, चार चपात्या जास्त करा आणि मग ह्या असे गरम करा आणि त्याच्यावर तेल मीठ टाकून तिखट टाका आणि सुंदर लागतं खायला. खाऊन बघा पहिलं आणि मग मला सांगा आणि कळवा मला, कमेंट करा आणि लाईक करा. पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.